नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरात आपण एक बरीचशी नातं आपण बघतोय की बरीचशी नातं ते खुलतात ते किंवा बरीचशी नातं आहेत, पण एक असं नातं आहे जे बाहेरून देखील, बाहेरच्या जगात देखील ते सत्य आहे आणि बाहेरच्या जगात देखील ते खरं आहे. तसंच नातं म्हणजे बिग बॉस मराठीच्या घरात एक नातं म्हणजे DP दादा आणि अंकिताताई. DP दादा आणि अंकिताताई बाहेरच्या जगात देखील बहीण भावासारखे वागतात. त्यांची खोड मस्करी विस्करी काही ना काहीतरी चालू असते, म्हणजे व्लॉगमध्ये असू दे किंवा शॉर्ट्समध्ये असू दे. पण तसंच काही ते बिग बॉस मराठीच्या घरात पण DP दादा तिची मस्करी करताना आपण दिसतोय. तसंच एक प्रसंग बिग बॉस मराठीच्या घरात घडला की अंकिता झोपली होती आणि थोडीशी रडत होती, तर DP दादा तिची मस्करी करतात बोलत होते की बाबा कशी आहे, हिचं नाक बघ कसं आहे काय आहे. तर मग त्याच्यावरती अंकिता बोलत होते की जळतात मेले. ते बिग बॉसने त्यांना सांगितलं की जळतात मेले माझ्यावरती. तर असा काहीतरी एक प्रसंग झाला. पण मित्रांनो, त्याच्यानंतरच DP दादांना तिने राखी बांधलेली आणि DP दादांनी तिला एक गिफ्ट दिलेलं. आता ते गिफ्ट काय दिलेले तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगा आणि जर का तुम्हाला नाही वाटलं तर तुम्ही नक्कीच आजचा भाग तुम्ही बघा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.